विविध पुरस्काराविषयी आतापर्यंत आपण 2 व्हिडिओ पाहिलेले आहेत. हा जो तिसरा व्हिडिओ आहे तो आहे कृषिभुषण (सेंद्रिय शेती) पुरस्काराचा विषय. आता या सेंद्रिय शेतीमधला कृषिभुषण जो पुरस्कार आहे तर तो कसा तयार केला जातो आणि त्यामध्ये मार्किंग सिस्टीम कशी आहे, प्रत्येक बाबीसाठी किती गुण आहेत त्याची आपण आता सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये स्वतःच्या शेतावर जे आपण कार्य करतो म्हणजे ही मुख्य बाब आहे, तर त्यामध्ये अनेक बाबीचा समावेश होतो. त्या कोणत्या बाबी आहेत आणि त्याला किती मार्क आहेत ते आपण पाहू. तर तुम्हाला काय यापूर्वी पुरस्कार प्राप्त आहेत का, म्हणजे केंद्राकडून राज्याकडून जर तुम्हाला पुरस्कार मिळाले असतील तर त्याला 2 गुण आहेत. आणि या केंद्र व राज्याव्यतिरिक्त इतर संस्थेंनी तुम्हाला जर पुरस्कार दिले असतील तर त्यासाठी 1 गुण आहे. आणि ह्या दोन्ही जर मिळाले असतील तर एकूण तुम्हाला 3 मार्क पण पडू शकतात. त्यानंतर जमीन सुपीक करण्यासाठी सेंद्रिय किंवा नैसर्गिक उपाययोजना तुम्ही काय केल्या असतील तर त्याला 5 गुण आहेत. त्या कोणत्या, नंबर 1ची बाब आहे, तुम्ही हिरवळीच्या खताचा जर वापर करत असाल तर तुम्हाला 1 गुण पडेल. त्यानंतर जैविक खताचा जर वापर करत असाल म्हणजे PHB असेल, रायझोबियम असेल, अझॅटोबॅक्टर असेल, बायोमिक्स असेल, अशी जैविक खतं जर तुम्ही वापरत असाल तर त्याला 1 गुण आहे. किंवा कंपोस्ट पद्धतीने म्हणजे नाडे, वर्मी कंपोस्ट, बायोडायनामिक्स, जागच्या जागेवर पाचरट कुजवणे हे जर करत असाल तर तुम्हाला 1 गुण आहे. हिरवळीच्या खतानंतर दुसरा 1 मार्क जे आहे तो मृद व पाणी परीक्षण जर तुम्ही करत असाल रेग्युलरली तर त्यासाठी 1 गुण आहे. आणि त्यानंतर तो दुसरा 1 गुण जो आहे ते तुम्ही पिकाचा जर फेरफालट करत असाल किंवा आंतरपीक पद्धतीने तुम्ही जर शेती करत असाल तर त्यासाठी 1 गुण आहे. त्यानंतर 5 गुण जे आहेत ते पाण्याचा कार्यक्षम वापरासाठी आहेत. कार्यक्षम वापर म्हणजे काय की पाट पाणी न देता पिकांना ठिबकचा वापर करणे किंवा तुषारचा वापर करणे किंवा प्लास्टिक मल्चिंगचा वापर करणे किंवा जैविक मल्चिंगचा वापर करणे किंवा संरक्षित सिंचन देण्यासाठी शेततळं खोदणे किंवा एखादा बंधारा बांधणे किंवा उताराला आडवी पेरणी करणे, अशा जर उपाययोजना करत असाल तर तुम्हाला 5 गुण आहेत. त्यानंतर सेंद्रिय किंवा नैसर्गिक पद्धतीचा अवलंब जर तुम्ही करत असाल तर त्यासाठी सुद्धा 5 गुण आहेत. ह्या कोणत्या म्हणजे मित्रकिडीचा वापर करणे, एकात्मिक कीड व्यवस्थापनाचा अवलंब करणे. एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे रासायनिक प्लस जैविक कीटकनाशकाचा वापर करणे. नंतर जैविक कीटकनाशकाचा वापर, विविध पीक पद्धतीचा वापर म्हणजे आंतरपीक असेल, जमिनीचा पीक फेरफाट असेल, नंतर वनस्पतीजन्य जी कीटकनाशके आहेत म्हणजे निंबोळी अर्कासारखे, दशपर्णी अर्कासारखे याचा वापर करणे, फेरोमोन ट्रॅपचा वापर, लाईट ट्रॅपचा वापर असं जर करत असाल तुम्हाला 5 गुण आहेत. त्यानंतर तुम्ही घरच्या घरी जर सेंद्रिय निविष्ठा तयार करत असाल तर त्याला 5 गुण आहेत. त्या कोणत्या सेंद्रिय निविष्ठा, गांडूळ खत, जीवामृत, निंबोळी अर्क, बायोडायनामिक पद्धतीनं कंपोस्ट खताची निर्मिती, व्हर्मी वॉश, अमृत पाणी असे जे तुम्ही जर करत असाल तर 3 गुण मिळतील आणि त्याचे वितरण करत असाल तर तुम्हाला 5 गुण मिळतील.
शेतमालावर तुम्ही प्रक्रिया करत असाल प्लस ब्रँडिंग करत असाल तर तुम्हाला 5 गुण मिळतील आणि नुसती प्रक्रिया जर करत असाल तर फक्त तुम्हाला 3 गुण मिळतील आणि ही दोन्ही करत असाल तर 0 मार्क मिळतील. त्यानंतर अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा किंवा साधनाचा वापर केला तर तुम्हाला 2 गुण आहे. म्हणजे सौर ऊर्जेचा वापर केला, सौर पंप बसवला, बायोगॅस आपण उभारला तर त्यासाठी 2 गुण आहेत. आणि एकच जर बाब केली असेल तर 1 मार्क मिळेल आणि 2 जर बाबी केल्या असतील तर तुम्हाला 2 गुण मिळतील. त्यानंतर सेंद्रिय शेतीचे प्रमाणीकरण जर केलं तुम्ही तर 10 गुण आहेत. बघा मार्क, आम्ही सेंद्रिय शेती करतो असं अनेक शेतकरी म्हणतात, परंतु खरं कसं समजायचं ग्राहकांनी, तर तुमच्याकडे जर प्रमाणीकरण केलं असेल म्हणजे ऑर्गॅनिकली सर्टिफाईड जर तुमची शेती असेल तर त्यासाठी तुम्हाला 10 गुण आहेत. त्यानंतर 5 गुण संकीर्णासाठी आहेत. त्यामध्ये पहिली बाब आहे कोणतीही कृषी किंवा कृषी संलग्न पदविका जर असेल तुम्हाला किंवा पदवीधर असाल किंवा PhD असाल तर त्यासाठी 2 गुण आहेत. नंतर राज्य किंवा वेगळ्या स्तरावर पीक स्पर्धा घेतली जाते, म्हणजे तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्य स्तर, यामध्ये जर तुम्ही पहिल्या 3मध्ये जर आला असाल तर त्याला सुद्धा 2 गुण आहेत अतिरिक्त. शेती व्यतिरिक्त तुम्ही जर सामाजिक कार्य करत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा 1 गुण आहे. असे हे टोटल शेतीच्या स्वतःच्या शेतीवर जे कार्य करतो यासाठी ही 45 गुण दिले जातात. आता दुसरा जो भाग आहे तो म्हणजे सेंद्रिय शेतीचा प्रसाराप्रित्यर्थ केलेलं तुम्ही उल्लेखनीय कार्य जर असेल तर यामध्ये पण काही मार्किंग आहे, ते किती आहे ते आपण पाहू. तर या सेंद्रिय शेतीच्यासाठी तुम्ही जर गट स्थापन केले असतील, FPO स्थापन केले असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली असेल तर त्यासाठी 6 गुण आहेत. त्यामध्ये जर तुम्ही शेतकरी गट स्थापन केला, संस्था स्थापन केली, शेतकरी कंपनी स्थापन केली तर तुम्ही जर अध्यक्ष असाल याचे तर 2 गुण, नसाल तर 1 गुण. नंतर दुसरा त्यामध्येच मुद्दा आहे, ह्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहे या संघटनेमध्ये जर तुम्ही उल्लेखनीय काम केलं असेल तर त्यासाठी 4 गुण आहेत. त्यानंतर तुम्ही सेंद्रिय शेतीच्या बाबतीत व्याख्यानं दिली, प्रशिक्षण घेतली तर त्यासाठी तुम्हाला 5 गुण आहेत. स्वतःच्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही व्याख्यानं दिली, प्रचार प्रसिद्धी केली 2 गुण, विभागात जर तुम्ही प्रचार प्रसिद्धी केली 4 गुण, किंवा विभागाच्या बाहेर जर जाऊन जर प्रचार प्रसिद्धी केली तर तुम्हाला 5 गुण पडतील. त्यानंतर एकूण जे 10 मार्क आहेत ते आहेत प्रसारासाठी तुम्ही माध्यमाचा किती प्रभावी वापर केला यासाठी 10 गुण आहेत. त्यामध्ये दूरध्वनीवर म्हणजे टीव्हीवर तुम्ही काही मुलाखती दिल्या 2 गुण, रेडिओवर दिल्या 2 गुण, किंवा न्यूजपेपर असतील, मासिक असतील, नियतकालिक असतील किंवा काही माहितीपत्रकं छापली असतील तर त्यामधून मग त्यासाठी 2 गुण आहेत. आणि त्यामध्ये समाज माध्यमं जे आहेत वेगवेगळे, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, यासाठी पण तुम्ही जर प्रचार प्रसिद्धीसाठी याचा वापर करत असाल तर 2 गुण आहेत. आणि विविध माध्यमाद्वारे यशोगाथा जर तुम्ही प्रसारण करत असाल तर त्यासाठी सुद्धा 2 गुण आहेत. नंतर 10 जे गुण आहेत ते सेंद्रिय शेतीविषयक नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा विकास आणि प्रसार. यामध्ये शेतीविषयक नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान स्वतः विकसित करून प्रसार करत असल्यास 10 गुण, आणि फक्त प्रसारच करत असाल म्हणजे स्वतः निर्मिती केली ना पण प्रसार करता इतराच्या नाविन्यपूर्ण बाबीचा, त्याला 5 गुण मिळतील. सेंद्रिय शेतीचा प्रसार व प्रचार या कार्यामध्ये शासनास तुम्ही जर सहकार्य करत असाल तर त्याला 5 गुण आहेत. ते कोणतं सहकार्य आहे? जिल्हा, विभाग, राज्य स्तरावरील कृषीविषयक कोणत्याही समितीमध्ये आपलं जर सदस्य असाल आपण तर त्यासाठी 2 गुण आहेत.
सेंद्रिय शेती प्रचार आणि प्रसार या अंतर्गत आणखी एका बाबीला 3 गुण आहेत आणि ते 3 गुण म्हणजे शासनामार्फत जी एखादी योजना तयार केली जाते किंवा धोरण ठरवलं जातं त्यामध्ये जर आपण महत्त्वाच्या सूचना दिल्या असतील, प्रस्ताव शासनाला दिले असतील तर या बाबीसाठी आपल्याला 3 गुण मिळतील. त्यानंतर दुसरा जो घटक आहे तो म्हणजे सेंद्रिय शेतीबाबत आपल्याला मिळालेला पुरस्कार किंवा प्रशस्तीपत्रक, यासाठी 4 गुण आहेत. मग हे पुरस्कार किंवा प्रशस्तीपत्रक शासकीय विभागानं दिलेलं असेल किंवा एखाद्या अशासकीय संस्थेने दिलं असेल तर त्याला हे 4 गुण दिले जातात. अशा पद्धतीनं या ब घटकाची जी बेरीज होते ती 40 गुणांची होते. अ आणि ब हे जे 2 घटक आहेत त्याची एकूण जे गुण आहेत ते होतात 85. उर्वरित 15 गुण जे आहेत खालील 3 समित्याकडे आहेत, प्रत्येकी 5 गुण आहेत या समितीला. आणि त्या समित्या म्हणजे कृषी आयुक्ताच्या अध्यक्षतेखालील एक समिती आहे, दुसरी कृषी सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे आणि तिसरी कृषी मंत्री यांच्या अध्यक्षतेखालील समिती आहे. असे एकूण हे 15 गुण आहेत आणि एकूण अ, ब आणि ह्या 3 समित्या यांची जी बेरीज होते ती 100 गुणांची होते. अशा पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मार्क मिळतील आणि चांगली गुणवत्ता त्या प्रस्तावाची असेल तर त्या शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती पुरस्कार दिला जातो.